नमस्कार शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत, शेवटच्या सेकंदापर्यंत पहा तुम्ही. ह्यामध्ये सर्व मुद्दे महत्त्वाचे दिलेले आहेत. त्यामध्ये कशा प्रकारे आपल्याला राज्यामध्ये पाऊस पडणार आहे, कोणत्या भागामध्ये कमी पडणार आहे, कोणत्या भागामध्ये जास्त पडणार आहे, हे सर्व या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर हे पुढील 4 महिन्याचा अंदाज 2024. तर गेल्या वर्षी पाहिलं असेल तर गेल्या वर्षी महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणामध्ये थोडा कमी, म्हणजे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये बराच तफावत होती पावसामध्ये, बराच पाऊस कमी पडला. तर कोकणामध्ये थोडा सरासरीपेक्षा थोडा कमी पडला आणि विदर्भामध्ये नागपूर विभागामध्ये थोडा बरा पडला, म्हणजे सरासरीपेक्षा थोडा कमी पाऊस पडला, म्हणजे 95%च्या आसपास नागपूर विभागामध्ये. बाकी मग सर्व जे विभाग आहे दुसरे, जे पुणे विभाग असेल किंवा मराठवाड्याचा औरंगाबाद विभाग असेल, मराठवाडा, नाशिक विभाग, ह्या विभागामध्ये अत्यंत कमी पाऊस पडला. नाशिक विभागामध्ये सप्टेंबरमध्ये पाऊस चांगला झाला, पण सप्टेंबरच्या अगोदर ऑगस्ट, जुलै आणि जून ह्यामध्ये पण नाशिक विभागामध्ये बराच पाऊस कमी पडला. सर्वात जास्त पाऊस कमी पडला तो मराठवाडा आणि नगर जिल्ह्यामध्ये. नगरचा जो दक्षिणेकडचा भाग आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस कमी पडला. पण आता ह्या वर्षीची स्थिती कशी राहणार ह्या जिल्ह्यामध्ये, जे पूर्वी जे दुष्काळग्रस्त जिल्हे होते ते ह्या वर्षी स्थिती कशी राहील आपण ह्याच्या अंदाजाने पाहू आहोत. तर पहा, हे जी लाल कलर दिसत आहे हा जून आणि ऑगस्ट ह्या महिन्याचा कलर आहे लाल, आणि पिवळा कलर दिसत आहे तो हा पूर्ण टोटल कोकण विभागामध्ये 4 महिन्याचा कलर आहे, म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट. आणि जो ग्रीन कलर दिसत आहे ह्यामध्ये जूनमध्ये हा ग्रीन कलरचा नाही, हा जूनमध्ये पाऊससुद्धा इथं नागपूर विभागामध्ये पाऊस कमी पडण्याची शक्यता आहे, तो पिवळा कलर येईल ग्रीनमध्ये तिथं अशा. आणि सरासरी एकूण जर पाहिलं तर ग्रीन जो कलर आहे तर ग्रीन कलर दाखवतो एकूण 95 ते 100% पाऊस, ती म्हणजे 100% म्हणजे सरासरी इतका पाऊस, सरासरीच्या 5% कमी किंवा 5% जास्त म्हणजे 100%. आणि जो पिवळा कलर दाखवत असतो, पिवळा कलर आहे तो सरासरीच्या 90% पाऊस, मग त्याच्यामध्ये 5% कमी 5% जास्त. आणि जो लाल कलर आहे तो 85%वर आहे आपला, म्हणजे पूर्ण 4 महिन्याचा. तर 85% म्हणजे 85% म्हणजे त्याच्यामध्ये कमीत कमी 80% आणि जास्तीत जास्त 90% पाऊस पडण्याची शक्यता 4 महिन्याची टोटल. हा तर त्याच्यामध्ये हे मार्जिन दाखवलेलं आहे इकडे पहा पुढे.
हे पहा, कमीत कमी हा कलर, तो हा कलर आहे मध्यम, कमीत कमी 85, मीडियम मध्यम 90 आणि जास्तीत जास्त 95. तर 95% पाऊस जास्तीत जास्त ह्या कलर जो दिसतो, ज्या आपण जे पाहिलं आहे महाराष्ट्राचा नकाशा त्यामध्ये जास्तीत जास्त 95% पाऊस पडण्याची शक्यता आहे जी दाखवलेला भाग आहे त्याच्यामध्ये. आणि जो हे जो भाग आहे की म्हणजेच 90, 85 आणि 100, हा ग्रीन कलर 100%, 100%च्या कमी जास्त. हे पूर्ण तुम्ही पहा. एकूण सरासरी जर काढली आपण तर हे सरासरी जर आपण एकूण जर काढली तर हे तीन कलरमधून सरासरी 85% कमीत कमी जो पाऊस येतो पहा आपला 85%, 80% आणि ग्रीनचा 95 ते 260, 260 त्याच्यामध्ये 260 भागिले 3 86, कमीत कमी येणार आपला 86% 66 पॉईंट आणि मध्यम 90, 85, 100. तर त्याच्यामध्ये कमी जास्त आपण दाग टाकलेले आहे, तर त्याच्यामध्ये येईल 91% 66 पॉईंट. हा झाला पिवळा कलर. आणि ग्रीन कलरला पहा तुम्ही जास्तीत जास्त पाऊस पडण्याची शक्यता 95%, 90%, 105%. त्याच्यामध्ये एकूण तिन्हीची बेरीज 290, 290 भागिले 3 96, 96.66. ह्या पद्धतीचं आपलं महाराष्ट्राचं आपलं ॲव्हरेज आहे. तर आपले पुढील जे पाऊस असतील ते महिने बघा, म्हणजे कोणत्या महिन्यामध्ये किती पाऊस पडण्याची शक्यता ह्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल. जून पूर्ण टोटल महाराष्ट्राचा म्हणजे जूनमध्ये हा पूर्ण टोटल महाराष्ट्र टोटल जूनमध्ये असा पाऊस राहण्याची शक्यता म्हणजे 85% राज्यामध्ये पडण्याची शक्यता. जुलैमध्ये 90%, ऑगस्टमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस आहे, ऑगस्टमध्ये सुद्धा 85% पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि सप्टेंबरमध्ये सरासरीच्या सरासरी इतका म्हणजे 100%. तर एकूण टोटल जे होत आहे याचं एकूण होतं 91% म्हणजे मध्यम 91% आणि कमीत कमी जे होत आहे याच्यामध्ये कमीत कमी 86 आणि जास्तीत जास्त होत आहे ग्रीनला जर आपण जर पाहिलं तर 96. तर पाऊस एकूण जे पडणार आहे आपल्याला 86 ते 91च्या दरम्यान पाऊस पडण्याची शक्यता एकूण महाराष्ट्राच्या मध्ये. आणि मराठवाड्यामध्ये जर पाहिलं आपण तर मराठवाड्यामध्ये पाऊस कमीत कमी पाऊस मराठवाड्यामध्ये फक्त आपल्याला सप्टेंबरमध्ये पाऊस वाढ होत आहे. तर त्याच्यामुळे मराठवाड्याचा पाऊस जे आहे तर 86 ते 91% जाण्याची शक्यता म्हणजे 86 किंवा 85% ॲक्युरेट 85%, 85पेक्षा 5 कमी तर 80 होईल आपला, किंवा त्याच्यापेक्षा जास्त तर 90 हा मराठवाड्याच्यासाठी जाईल पाऊस. तर पहा आपले पुढचे हे जिल्हे.
ठाणे जिल्ह्यामध्ये मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, पुण्यामध्ये दोन त्याच्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि कोल्हापूर आणि सोलापूरचा भाग, सोलापूरचा भाग जो आहे त्याच्यामध्ये मात्र मध्यमच पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये मिडल 85, कमीत कमी 80 आणि जास्तीत जास्त 90% पाऊस पडण्याची शक्यता आहे जास्तीत. नाशिक विभागामध्ये सुद्धा 85% पाऊस पडण्याची शक्यता आहे, म्हणजेच त्याच्यामध्ये 5% कमी जास्त सांगायचे. नाशिक 85, नाशिक 85 ते 90%, नंदुरबार 85 ते 90% पूर्ण 4 महिन्याचा पाऊस. धुळे तेच 85 ते 90, म्हणजे हा पूर्ण जो पाऊस आहे तर कमीत कमी पाऊस आहे, म्हणजे इतका पाऊस पाणी 85 ते 90% पाऊस पाण्याची मिडल आहे याच्यामध्ये 85% पाऊस पाण्याची. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, लातूरचा पूर्व भाग आहे त्याच्यामध्ये मात्र 91% पाऊस पडण्याची शक्यता आहे. परभणी 85% पाऊस पडण्याची शक्यता आहे. हिंगोली 91 ते 85% पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि नांदेड 91 ते 85% पाऊस पडण्याची शक्यता आहे. अमरावती ही 85, 86 ते 91, लातूर 86 ते 91, परभणी 86, हिंगोली 86 ते 91% पाऊस पडण्याची शक्यता. नांदेडचा पूर्व भाग आणि हिंगोलीचा पूर्व भाग यामध्ये पूर्व भाग जर आपण पाहिजे तर त्याच्यामध्ये 91 आणि त्याच्यामध्ये जर पश्चिमेचा भाग पाहितला तर हा 85%, तर त्याच्यामध्ये 91 आणि 85 मिडल येतो त्याच्यामध्ये 88%, जवळपास 88%. अमरावती 91% पाऊस पडण्याची शक्यता. अकोला 91%, बुलढाणा 87 ते 88% पाऊस पडण्याची शक्यता. वाशिम हा 91% पाऊस पडण्याची शक्यता आणि यवतमाळ 91%, नागपूर 91%, विदर्भ म्हणजे नागपूरचा पूर्ण भाग जो आहे तो सुद्धा 91% पाऊस पडण्याची शक्यता आहे त्याच्यामध्ये. व नागपूर, वर्धा, भंडारा, चंद्रपूर हे पूर्ण 4 महिन्याचे. तर आपण हा अंदाज काढलेला आहे की अंदाज आपण गेल्या म्हणजे 20 वर्षापासून आपल्याकडे रेकॉर्ड आहे, त्याच्यामध्ये पावसाची मी स्वतः मोजमोजणी करत असतो, ते आपले गेल्या रेकॉर्ड असल्यामुळे आपल्याला हे अचूक अंदाज काढण्याची इथे आहे. आणि गेल्या वर्षी मी अंदाज असा दिलेला होता, गेल्या वर्षी पण एकूण सरासरी अंदाज आपल्या गेल्या वर्षी मराठवाड्यामध्ये 30% पाऊस कमी पडण्याचा अंदाज होता आणि राज्यामध्ये एकूण 20% पाऊस कमी पडेल असा माझा एक अंदाज मी दिलेला होता. तो पण आपला अंदाज ॲक्युरेट निघालेला आहे. म्हणजे आज हे 2021 असेल, 2022 असेल, 2023 असेल आणि आता 2024 अंदाज, हा पण अंदाज माझा ॲक्युरेट येईल अशी आशा करतो. आणि एकूण जर भारतात आपण पाऊसमान जर पाहिलं आपण तर ह्या पद्धतीचे आहे. ही पहा स्थिती, असा पाऊस राहणार आहे आपल्या ह्याच्यामध्ये.
मराठवाडाचा पूर्ण जो भाग आहे यामध्ये 85% मिडल कमी 85%, त्याच्यामध्ये 5% कमी किंवा 5% जास्त पाऊस. त्याच्यामध्ये कर्नाटकचा काही भाग येतो, गुजरातचा काही भाग येतो, याच्यामध्ये 85%, राजस्थानचा काही वरचा पश्चिम भाग म्हणजे पूर्ण जो पश्चिम भाग आहे भारताचा त्याच्यामध्ये कमीत कमी 85% तर जास्तीत जास्त 90% पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि विदर्भाचा भाग आहे अमरावतीपासून खाली, अमरावती विभागामध्ये थोडं मिडल म्हणजे 91% पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि नागपूर विभाग जो आहे तो 95% पाऊस पडण्याची शक्यता आहे, 95 ते 100% नागपूर विभागामध्ये. ते जशीच आपण देशातलं पाहिलं तेलंगणाचा पूर्व भाग आहे त्याच्यामध्ये सुद्धा 95 ते 100% पाऊस पडण्याची शक्यता आहे. छत्तीसगड 95 ते 100%, बिहार हा जो भाग ग्रीन कलर आहे तो 95% पाऊस पडण्याची शक्यता आहे, याच्यामध्ये 95 ते जास्तीत जास्त 100. आणि जो इकडचा पश्चिम बंगाल, आसाम, बिहार आहे हा जो भाग आहे त्याच्यामध्ये 91%, त्याच्यामध्ये 91%मध्ये कमी जास्त 5% असू शकतात. हा एकूण आपण हा अंदाज काढलेला आहे असाच. आणि तुम्हाला जे अंदाज जर आवडला असेल कमेंट करा आणि असे कुठलेही अशी कमेंट करायचे नाही जे जेणेकरूनची अंदाजा व्यतिरिक्त अशी कुठलीही म्हणजे कमेंट तशी करू नका. मित्रांनो हा एकूण माझा डेटा आहे 2008 पासूनचा डेटा आहे. पहा वय किती जुनी आहे त्याच्यामध्ये सुद्धा एकूण डेटा आहे सरासरी. तर आपल्याला पाऊसमान वाढलेला आहे फक्त 17 पासून जास्त. 17च्या अगोदर आपल्याला पाऊसमान म्हणजे जे मराठवाड्याचा पाऊसमान म्हणजे मी पाऊस मोजणी करतो गोपेगाव इथे जवळपास 650 येत होतं, तर त्याच्या आता सध्या पाऊसमान माझं 4 महिन्याचं 700 मिलीमीटर येतं. 700 मिलीमीटर भागिले 100, त्याच्यामध्ये टक्का येतो 7 मिलीमीटरला 1 टक्का, ह्याप्रमाणे असं मोजणी करावं लागत असते त्याच्यामध्ये. तर ह्याप्रमाणे मी अंदाज काढलेला आहे. आणि एकूण जे मराठवाड्याचा असेल किंवा विदर्भाचा असेल ह्या पद्धतीनेच आपण अंदाज काढू शकतो. तर हे झाला अंदाज. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला जे पाऊस जूनमध्ये 120 मिलीमीटर पाऊस पडतो मराठवाड्याच्या, हा जूनचा पाऊस 118 मिलीमीटर. हा एकूण मोजणी मी 18 वर्षाचा रेकॉर्ड घेतलेला आहे. 18 वर्षाच्या रेकॉर्डमध्ये म्हणजे 2008 पासून ते 2023 पर्यंतचं रेकॉर्ड आहे. त्या रेकॉर्ड अनुसारही 118 मिलीमीटर पाऊस त्याच्यामध्ये आलेला आहे सरासरी एकूण. त्याची म्हणजे 18 वर्षाची एकूण पाऊसमान काढायची, त्याची बेरीज करायची, बेरीजमधून 18 वर्षाचं एकूण बेरीजचे भागविले करायचे अशकाल. आणि ह्याच्यामध्ये जुलै 180, ऑगस्ट 180, सप्टेंबर 220 हा सप्टेंबरचा पाऊस तुम्हाला सांगतो, विशेष म्हणजे सप्टेंबरचा पाऊस आपल्याला 2017पासून सप्टेंबरचा पाऊस वाढलेला आहे. सप्टेंबर 2017च्या अगोदर म्हणजे 16पासून वरी तर सप्टेंबरचा पाऊस आपल्याला खूप कमी होता आणि त्याच्यामध्ये आपल्याला ऑगस्ट आणि जुलैचा पाऊस थोडा ठीक होता. पण सप्टेंबरचा पाऊसमान वाढल्यामुळे थोडीफार आपली स्थिती आपल्याला चांगली झालेली आहे. आणि भविष्यामध्ये आपल्याला आता पुढच्या वर्षी म्हणजे धरणाची स्थिती कशी राहील, ह्या पाऊस आपण जे दाखवलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला सरासरी यावर्षी धरणं जे आहे धरण क्षेत्रातील म्हणजे पाणी आणि धरणातील येणारे पाणी हे पुढच्या वर्षीसुद्धा पाण्याची स्थिती आपल्याला थोडी गंभीरच होण्याची शक्यता आहे. पुढच्या वर्षीसुद्धा एवढी पाणीची आपल्याला जे पैठण धरण असेल, माजलगाव धरण असेल, म्हणजे धरण मराठवाड्यातील एकूण धरण साठा जो आहे तो जवळपास पाणी येण्याची क्षमता त्याच्यामध्ये जवळपास 40 ते 50%च पाणी येण्याची शक्यता यावर्षी, पण जास्त पाणी येण्याची शक्यता नाही. आणि यावर्षी जो जूनपर्यंत धरण क्षेत्रामध्ये पाणी शिल्लक जे असेल ते अंदाजे एक अंदाजा 10%पर्यंत पाणी शिल्लक असेल काही धरण क्षेत्रामध्ये. एकूण पाणी साठा जो राज्याचा आहे तो 10%पर्यंतच शिल्लक राहील. आणि 10%मधून परत आपल्याला 90% पाणी हा पावसामधून मिळवायचा असतो आणि ते पावसातून मिळवलेला जे 90% म्हणजे एकूण 100% पाणीसाठा होईल. तर पावसातून ह्यावर्षी मी आपल्याला 2024चा जो पाणीसाठा आहे तो धरणामध्ये येणारा 90% पाणीसाठा मिळणं मला वाटतं माझ्या अंदाजानुसार तेवढा 90% शक्य नाही. ते 40 ते 50, जास्तीत जास्त 50%, 50च्यामध्ये 10% वाढ म्हणजे 60%पर्यंत जाऊ शकेल असा एक माझा अंदाज आहे. 40 ते 50 ते 60% ह्या इतक्या दरम्यानच जाण्याची शक्यता आहे. तर आपल्याला ही स्थिती राहण्याची म्हणजे पुढच्या वर्षी बी पाण्याची काटकसर व पाण्याची टंचाई आपल्याला थोडी पाणी कपातीचे संकट आपल्याला पुढे सुद्धा आपल्यावर येऊ शकते, हे आपला माझा अंदाज आहे. आणि 2025 हा आपल्यासाठी मुबलक पाऊस घेऊन येईल हे माझे एक अंदाज आहे. 2025 सुद्धा मी एक तुम्हाला अंदाज सांगतो, 2025 आपल्यासाठी अत्यंत चांगला पाऊस येण्याची शक्यता आहे. आणि आपल्याला 2024 हा यंदाचं वर्ष आपल्याला थोडं काटकसरीनंच पुढच्या जूनपर्यंत म्हणजे 2025च्या जूनपर्यंत आपल्याला काटकसरीनेच पाणी वापरावं लागेल. कारण लालिना आणि अल्निनो हे दोन्ही स्थिती आपल्याकडे उद्भवलेल्या आहेत. म्हणजे लालिना जी आहे ती लानिला अजून आपल्याला लानिला जी आहे ती येणार आहे ती ऑगस्टमध्ये आणि ऑगस्टपासून पुढे म्हणजे सप्टेंबरमध्ये. तर सप्टेंबर लालिना जी आहे ते सप्टेंबर कमीत कमी एक वर्ष ते लालिना राहत असतो. आणि अल्निनो सुरू आहे आता सध्या. तर अल्निनो जे आहे तर अल्निनो आपल्याला आता ते थोडं कमी होत आहे. अल्निनो म्हणजे तापमान जे आहे सरासरीचं ते आपल्या समुद्राचं तापमान सरासरीपेक्षा आता सध्या तर 3 ते 4 अंशांनी वाढेल आहे आणि तेच आपल्याला आपलं तापमान जे आहे ते कमी होत आहे असं काही तज्ज्ञ सांगत आहेत. ते आपल्याला त्याच्यामधून अभ्यासामधून सुद्धा दिसत आहे की थोडं तापमान कमी होत आहे. पण तापमान हे कमी होण्याची जी पातळी असते एवढी झपाट्याने पातळी कमी होत नाही, एवढी फास्ट कमी होत नसते, तिला कमी आता कमी होत आहे. केव्हापासून बातमी येत आहे की जे आपल्याला गेली एक महिन्यापासून कमी होत आहे, तर जवळपास तिला 4 महिने कमी होण्यासाठी, न्यूट्रल होण्यासाठी पूर्णतः 3 ते 4 महिन्याचा कालावधी लागतो. तोपर्यंत आपला ऑगस्ट महिना येतो आणि ऑगस्टमध्ये न्यूट्रल आणि न्यूट्रलमधून पुन्हा लालिना आणि त्याच्यामधून एक्स्ट्रा लालीला येण्यासाठी आपल्याला 4 महिन्याची आवश्यकता असणं आवश्यक आहे. तर 4 महिन्याच्या नंतर म्हणजे ऑगस्ट 600 मिलीमीटरमध्ये 85-80%, तर त्याच्यामध्ये आपल्याला फक्त बंधारे भरू शकतात. तर त्याच्यामध्ये बंधाऱ्यातून पुन्हा धरणामध्ये पाणी येण्यासाठी आपल्याला पाऊसमान 70%पेक्षा पुढे पाहिजे. तर ह्या वर्षी 85% म्हणजे धरणा 85पेक्षा पुढे त्याच्यामध्ये जो पाऊसमान आहे ते येत आहे, त्याच्यामध्ये आपल्या धरणामध्ये फक्त 40 ते 50% आपल्याला पाणी येण्याची शक्यता आहे. आणि आपला हा माझा अंदाज आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माऊली चिकणे हवामान अंदाज या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.